नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज बनवणार आहोत आपण पिझ्झा. चला तर आता कसा बनवायचा ते बघू. आता इथं मी पाव घेतलेले आहेत, रेडीमेडच आहेत हे पाव पिझ्झाचे. आणि ते आता मी एक साईडने भाजून घेते वरच्या साईडने, की जेणेकरून आपल्याला तिथं सॉस वगैरे लावल्यानंतर ना खालची बाजू भाजली जाते पण वरची बाजू भाजत नाही. त्याच्यामुळे आधी ती वरची बाजू आपण भाजून घेऊया कढईमध्ये किंवा तव्यात भाजली तरी चालेल, पण आता मी ह्याच कढईत नंतर बेक करणार आहे, त्याच्यामुळं मी त्याच्यातच भाजून घेतले. तर हे बघा, हे सगळे भाजून घेतलेले आहेत मी. आणि आता तुम्हाला सामान दाखवते. चीज घेतलेलं आहे मी आणि इथं रेड चिली सॉस, परत हे मेयोनीज, परत हे पिझ्झा पास्ताचा सॉस आहे, परत टोमॅटो सॉस आणि भाज्या पण घेतलेल्या आहेत मी, कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि गाजर. आता हे मीठ आहे ना, जे काळं मीठ झालेलं आहे, ते मी प्रत्येक गोष्ट बेक करताना वापरते, केक असो काही असो. आता हे पसरून घेतलेलं आहे कढईत आणि त्यात एक छोटीशी वाटी ठेवलेली आहे. आता ह्याला 10 मिनटं आपण ठेवूया कढई गरम करण्यासाठी किंवा मीठ गरम करण्यासाठी. नंतर ना आपण पिझ्झा तयार करून घेऊ तोपर्यंत. तर ह्या भाज्या मी तुम्हाला दाखवते घेतलेल्या. आणि इथं बघा, आता घेतलेला आहे मी पिझ्झाचा पाव म्हणा किंवा बेस म्हणा. आता त्याच्यावरती हे सगळे सॉस टाकून घेते एकदाच. तर हे चिली सॉस टाकून घेतला, परत हा पास्ता सॉस पण टाकून घेते त्याच्यानंतर, परत आपला टोमॅटो सॉस आणि मेयोनीज, हे चारही सॉस मी एकदमच टाकून घेणार आहे. किंवा तुम्ही एखाद्या वाटीत असं मिक्स एकदा करून ते पण वापरलं तरी चालेल, पण मी आता डायरेक्ट ह्याच्यावरती बेसवरतीच टाकून घेते. आणि हे मेयोनीज पण टाकून घेते आणि चमच्याने हे पसरून घ्यायचं, त्याच्यावरती एकसारखं पसरून घ्यायचं. पसरून घेतल्यानंतर ना आपण ह्याच्यावरती आपण ज्या भाज्या घेतल्यात ना, म्हणजे भाज्या मी कमीच घेतल्यात, ह्याच्यात तुम्ही पनीर टाकू शकता, परत स्वीट कॉर्न टाकू शकता, तुम्हाला म्हणजे जे आवडेल ते मशरूम टाकू शकता. पण आता घरात जेवढ्या भाज्या तेवढ्याच मी घेतल्या. तर ह्याच्यावर आपण गाजर टाकून घेऊ, कांदा आणि टोमॅटो आणि शिमला मिरची पण टाकून घेणार आहे मी. आता हे सगळं मी कच्चंच ठेवलेलं आहे, ते काय वाफवून वगैरे घेतलं नाही आहे. आता हे सगळं मी कच्चंच टाकून घेणार आहे. आणि सगळ्यात आधी चीज टाकून घेणार आहे थोडंसं खाली. चीज थोडंसं टाकून घेतल्यानंतर ना त्याच्यावरती हे भाज्या टाकून घेणार आहे. चला तर मग हा कांदा टाकून घेते मी सगळ्यात आधी आणि नंतर न गाजर, शिमला मिर्च हे सगळं टाकून घेतलं मी. आणि त्याच्यानंतरनं परत वरनं चीज थोडंसं टाकून घेऊया.
हे स्पेशल पिझ्झासाठीच चीज वापरतात, तेच आहे हे चीज. मेल्ट पण लवकर होतं ते. आणि नंतर ना आपण जे कढई ठेवलेली होती ना गरम करायला, त्याचं झाकण मी उघडून घेते. हे बघा आता हे गरम झालेलं आहे मीठ वगैरे. आणि आता ही प्लेट आपण ठेवून देऊ त्याच्यानंतर आणि त्याच्यावरती परत हे झाकण ठेवू आणि 10 ते 15 मिनटं, म्हणजे 5 मिनटं थोडा मोठा गॅस, परत 10 मिनटं स्लो गॅसवरती ठेवू. हे बघा आपला झालेला आहे पिझ्झा. आणि इथं पण एका तव्यात मी प्लेट ठेवून त्याच्यावरती असं झाकण ठेवून तो पण ठेवलेला आहे पिझ्झा, म्हणजे दोन्ही साईडला. आणि हे दोन पण तयार करून ठेवलेले आहेत. हे दोन झाले की लगेच ते ठेवून द्यायचे, म्हणजे मुलांना पण खाण्यासाठी पटपट आपलं होईल. आता हे कटर आहे, त्या कटरने मी ह्याचे 4 तुकडे, तुम्ही 8 तुकडे पण करू शकता. हे मी 4 तुकडे करून घेते त्याचं. आता हे एका हातात मोबाईल आणि एका हातात ते मला कट करता येत नव्हतं व्यवस्थित, पण तुम्ही व्यवस्थित कट करून घ्या. आता हे कट करून घेते मी चारी बाजूने आणि नंतर ना आपलं कट झालं की मग पिझ्झा आपला खाण्यासाठी रेडी आहे. ह्याच्यावरती तुम्ही ऑरेगॅनो ते पण टाकू शकता, पण माझ्याकडं काही नव्हतं ते आत्ता घरात, त्याच्यामुळे मी टाकलं नाही. चिली फ्लेक्स पण टाकू शकता, त्या वस्तू काही घरात नव्हत्या त्याच्यामुळं काही मी टाकू नाही शकले. तुम्ही टाका. आता आपला साधा सिंपल मी केलता, जास्त आपला वस्तू न वापरता. हे बघा कसा झालेला आहे आपला पिझ्झा. मुलांना पण खूप आवडतो. आणि मुलांसाठी जर भाजी नसली कुठली खात तर ती भाजी पण ह्याच्यातनं टाकायची, म्हणजे त्यांना कळतच नाही भाजी टाकलेली. तिथं बघा मी बाकीचे पण करून घेते. 5-6 पिझ्झे केले होते मी, ते पण आता मी करून घेते सगळे. ह्या प्लेटमध्ये पण दुसरा टाकते. बघा आपला पिझ्झा किती छान झालेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.